जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज Vidarbha पद्धतीची मस्त झणझणीत चवदार पाटवडी रस्सा बनविणार आहे. त्यासाठी 2 भाजलेले कांदे, 15-16 लसूण कळ्या, अद्रक, 1 हिरवी इलायची, 2 लवंग, छोटा दालचिनी तुकडा, 15 ते 20 मिरे, भाजलेलं सुकं खोबरं, तेजपान, 1 चमचा खसखस. मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा जिरं, अद्रक, लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, भाजलेली खसखस, मिरे, लवंग, दालचिनी, 1 इलायची हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. भाजलेल्या कांद्याची पेस्ट करून घेते. मी सर्व मसाला एकत्र न काढता वेगवेगळा काढला, कारण पाटवडीसाठी अद्रक लसूण पेस्ट पाहिजे. पाटवडीसाठी बेसन भिजवून घेते. 1 वाटी बेसन, 1 लहान चमचा धने पावडर, लहान अर्धा चमचा हळद, या चमच्याने अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धुवून कापलेली कोथिंबीर, या चमच्याने 1 चमचा तेल, अद्रक लसूण जिरं पेस्ट मिक्स करते. हाताने मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून बेसन भिजवून घ्यायचं. 2 ते 3 चमचे पाण्यात बेसन भिजविलं जाते. पोळीसाठी भिजवितो त्यापेक्षा घट्ट भिजवायचं. पाण्याचा अंदाज येत नसेल तर चमच्याने पाणी टाकून भिजवून घ्या. असा घट्टसर गोळा भिजवायचा. थोडं तेल लावून घेते. खूप जास्त घट्ट नाही, पोळपाटावर व्यवस्थित लाटता येईल असा गोळा बनायला पाहिजे. 2 मिनिट असंच राहू देते. तोपर्यंत पोळपाट लाटण्याला थोडं तेल लावून घेतलं म्हणजे छान लाटता येईल. असा गोल पोळीसाठी घेतो तसा गोळा बनवून घ्यायचा. नंतर हलक्या हाताने घोळण न लावता अशी पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ लाटायची नाही, खूप जाड लाटायची नाही, कारण पाटवडी शिजल्यावर थोडी फुलते, जाड होते. पाहिजे त्या आकारात कापायची. चाकूला तेल लावून घ्यायचं म्हणजे कापताना व्यवस्थित कापता येईल. मी चौकोनी आकारात वडी कापली. तुम्ही आवडीप्रमाणे कोणत्याही आकारात कापायची. अशी लाटायची.
यापेक्षा जाड ठेवू नका. आता करू फोडणी. कढई गॅसवर ठेवली, त्यात तेल थोडंसं जास्त घ्यायचं, मोहरी, भाजलेल्या कांद्याची पेस्ट. या पद्धतीची पाटवडी रस्सा भाजी चवदार बनते. तेजपान तेलावर परतून घेते. अद्रक लसूण जिरे पेस्ट खमंग परतून घ्यायचं. या चमच्याने अर्धा चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद, या चमच्याने अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आवडीनुसार कमी अधिक करायची. हे परतून घेते. भाजी चवदार होण्यासाठी फोडणी खमंग व्हायला पाहिजे. यामध्ये मिक्सरला बारीक केलेलं भाजलेलं खोबरं, हे सर्व 1 मिनिट परतून घेते. घरोघरी बनविली जाणारी महाराष्ट्राची फेवरेट पाटवडी रस्सा भाजी करून बघा. सर्व मसाला परतल्यावर असं तेल सुटलं आहे. यामध्ये गरम पाणी, चवीनुसार मीठ, एक लहान चमचा काळा मसाला. रस्सा किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. गरम पाणीच टाका. गरम पाण्यामुळे भाजी छान बनते. मिक्स करून उकळी येऊ देते. उकडत आहे. अशी उकळी आल्यावर लाटलेली वडी काढून यामध्ये सोडते. उकळी आल्यावरच यामध्ये पाटवडी सोडायच्या. धुवून कापलेली कोथिंबीर मिक्स करते. उकळी आल्यावरच असं झाकण ठेवायचं. 5 मिनिट लो फ्लेमवर होऊ देते. 5 मिनिटानंतर छान तर्री आली आहे. पाटवडी वर तरंगत आहे. अजून थोडी कोथिंबीर. Vidarbha पद्धतीची झणझणीत पाटवडी रस्सा भाजी तयार आहे. गरम गरम पाटवडी रस्सा भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.